महाराष्ट्राच्या मराठवाडा प्रांतातील नांदेड जिल्हा आपल्या ऐतिहासिक वारशासाठी ओळखला जातो. याच जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील जवळा मुरार हे एक छोटेसे निसर्गरम्य गाव. गोदावरीच्या शांत प्रवाहाने वेढलेल्या या गावात लखे कुटुंब राहायचे. पण या निसर्गाच्या कुशीत एक दुःखद वादळ आकाराला येत होते, ज्याची कल्पना कोणालाच नव्हती. एक्कावन्न वर्षांचे रमेश सोनाजी लखे हे या कुटुंबाचे आधारस्तंभ. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच एक प्रकारची चिंता असायची, कारण गेल्या तीस वर्षांपासून ते हृदयविकाराशी झुंज देत होते. तरुण वयातच मोठी शस्त्रक्रिया झाल्यामुळे त्यांच्या शरीरात पूर्वीसारखी ताकद उरली नव्हती. त्यांची पत्नी पंचेचाळीस वर्षांची राधाबाई ही खऱ्या अर्थाने घराची माऊली होती. शेतात राबण्यापासून ते घराची जबाबदारी पेलण्यापर्यंत तिने रमेश यांना सावलीसारखी साथ दिली. त्यांना दोन मुले होती, पंचवीस वर्षांचा उमेश आणि बावीस वर्षांचा बजरंग. उमेश हा उत्साही तरुण होता. त्याने स्थानिक राजकारणात आपली ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. बजरंग मात्र शांत स्वभावाचा होता. आपली दोन ते तीन एकर कोरडवाहू शेती आणि एका कच्च्या घरात हे कुटुंब आपले स्वप्न विणत होते. पण नियतीला काही वेगळेच मान्य होते. शेतकरी कुटुंबासाठी शेती हेच सर्वस्व असते, पण लखे कुटुंबासाठी ती केवळ संघर्षाची ठरली. रमेश यांच्या सततच्या आजारपणामुळे घराची आर्थिक परिस्थिती खालावत गेली. खासगी रुग्णालयातील महागड्या उपचारामुळे त्यांच्यावर लाखो रुपयांचे कर्ज झाले होते. शेतातून येणारे उत्पन्न औषधांसाठीही पुरेसे पडत नव्हते. उमेशने वडिलांना मदत करण्यासाठी खूप धडपड केली. त्याने राजकारणात प्रवेश केला, समाजकारणात रस घेतला, पण तिथेही आर्थिक स्थैर्य मिळाले नाही. बजरंग नोकरीच्या शोधात होता, पण बेरोजगारीच्या अंधारात तोही दिशाहीन झाला होता. आज ना उद्या दिवस बदलतील या आशेवर राधाबाई दिवस काढत होत्या. पण बँकेच्या नोटिसा आणि खासगी सावकारांचे तगादे यामुळे कुटुंबातील संवाद हळूहळू संपत गेला आणि त्याची जागा नैराश्याने घेतली. असे म्हटले जाते की शेवटच्या काही दिवसांत रमेश खूपच तणावाखाली होते. ज्या शेतीने आयुष्यभर साथ दिली, तीच शेती आता कर्जापायी हातातून जाते की काय, अशी भीती त्यांना सतावत होती. चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसची ती रात्र जवळा मुरार गावासाठी सामान्य होती. पण लखे कुटुंबाच्या वाड्यात मात्र कमालीची शांतता होती. मिळालेल्या माहितीनुसार त्या रात्री कुटुंबात मोठी चर्चा झाली असावी. आर्थिक चणचण आणि भविष्यातील अंधार पाहून या संकटातून मार्ग काढण्याऐवजी त्यांनी जीवन संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतला. असे म्हटले जाते की कुटुंबाला एका स्थानिक प्रभावशाली व्यक्तीकडून कर्जापायी त्रास दिला जात होता. आम्ही जगायचे कसे, हा प्रश्न त्या रात्री त्यांच्यासमोर आधीपासून उभा होता. रमेश यांनी कदाचित आपल्या मुलांना आणि पत्नीला या भयानक निर्णयासाठी तयार केले असावे. नैराश्याच्या भरात माणसाची विचार करण्याची शक्ती संपते आणि लखे कुटुंबाच्या बाबतीतही तेच घडले. त्यांनी एकत्र जाण्याचा मार्ग स्वीकारला, जो अत्यंत क्लेशदायक होता. नाताळच्या ख्रिसमस दिवशी सकाळी जेव्हा संपूर्ण जग आनंदात होते, तेव्हा जवळा मुरार गावात शोककळा पसरली. सकाळी गावकऱ्यांना रेल्वे स्टेशनच्या परिसरात दोन तरुणांचे पार्थिव सापडले. हे दुसरे तिसरे कोणी नसून उमेश आणि बजरंग होते. ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. लोक त्यांच्या घराकडे धावले. घराचे दार उघडताच समोरचे दृश्य पाहून लोकांच्या काळजाचा थरकाप उडाला. रमेश आणि राधाबाई यांनीही घरातच आपल्या जीवनाची यात्रा संपवली होती. एकाच कुटुंबातील चार सदस्य अशा प्रकारे निघून गेल्यामुळे संपूर्ण नांदेड जिल्हा हादरून गेला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि प्राथमिक तपासात हे सामूहिक टोकाचे पाऊल असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या पथकाने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. घराची झडती घेतली असता रमेश लखे यांची एक डायरी सापडली, ज्यात कर्जाचा संपूर्ण हिशोब लिहिलेला होता. त्या डायरीतील प्रत्येक आकडा त्यांच्या संघर्षाची साक्ष देत होता. तपासात काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. उमेशच्या फोनमध्ये काही असे मेसेज होते, ज्यामुळे असे संकेत मिळाले की हे सर्व पूर्वनियोजित होते. पण एक प्रश्न अजूनही गावकऱ्यांच्या मनात आहे, हे केवळ कर्जबाजारीपणामुळे घडले की यामागे काही राजकीय दबाव होता? उमेशने काही दिवसांपूर्वी एका स्थानिक नेत्याविरुद्ध आवाज उठवला होता. त्याचा या घटनेशी काही संबंध आहे का, याचा तपास अद्याप सुरू आहे. लखे कुटुंबाची ही कहाणी आपल्याला सुन्न करून जाते. शेतकरी आत्महत्या ही केवळ आकडेवारी नसते, तर ती एका उभ्या कुटुंबाची वाताहत असते. जवळा मुरार गावातील त्या चार चिता जेव्हा एकत्र जळाल्या, तेव्हा प्रत्येक गावकऱ्याच्या डोळ्यात पाणी होते. लखे कुटुंबाची ही हृदयद्रावक घटना केवळ एका कुटुंबाचा अंत नाही, तर ती आपल्या समाजासाठी आणि व्यवस्थेसाठी एक धोक्याची घंटी आहे. यातून आपण हे शिकले पाहिजे की संकटात सापडलेल्या व्यक्तीला आर्थिक मदतीपेक्षाही मानसिक आधाराची जास्त गरज असते. आपल्या आजूबाजूला वावरणारा माणूस, मग तो शेतकरी असो वा बेरोजगार तरुण, जर तो शांत असेल किंवा नैराश्यात असेल, तर त्याच्याशी संवाद साधा. मी तुझ्या सोबत आहे हे एक छोटे वाक्य एखाद्याचे प्राण वाचवू शकतो. समाजातील वाढती महागाई, कर्जाचा विळखा आणि आरोग्याचा खर्च यावर सामूहिक पातळीवर विचार करण्याची वेळ आली आहे. राजकीय दबावाखाली किंवा आर्थिक विवंचनेत दबलेल्या माणसाला वेळेवर कायदेशीर आणि मानसिक मदत मिळायला हवी. लक्षात ठेवा, टोकाचे पाऊल उचलणे हा कोणत्याही समस्येचा शेवट नसून तो मागे राहणाऱ्यांसाठी कधीही न भरून निघणारी जखम असते. आपण एक संवेदनशील समाज म्हणून एकमेकांचे आधार बनूया, जेणेकरून भविष्यात कोणत्याही लखे कुटुंबाला अंधारात असा दुर्दैवी निर्णय घ्यावा लागणार नाही. यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचे आहे की जीवन अनमोल आहे. संकटे येतात आणि जातात, पण टोकाचे पाऊल उचलणे हा कधीच उपाय नसतो. जर तुमच्या ओळखीतील कोणी तणावाखाली असेल तर त्यांच्याशी बोला, त्यांना मदत करा. लखे कुटुंबाला भावपूर्ण श्रद्धांजली.